नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहोत इथे ठाकूरद्वारच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. मुंबईतील गिरगाव विभागामध्ये हा Thakurdwar असा परिसर आहे आणि तिथे हा स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे. तो स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेने स्थापन झालेला आहे. याबद्दल आपण वेगळा एपिसोड करणार आहोतच, म्हणून याचा आता पूर्णतः सगळं इतंभूत सांगत नाही. पण हा मठ हा रामजीच्या बाजूला म्हणजे रामाच्या मंदिराच्या बाजूला श्री स्वामी महाराजांनी स्थापन करण्याची तेव्हा आज्ञा केली होती आणि त्यानुसार ठाकूरदास बुवांनी हा स्थापन केलेला आहे. भक्तगण, राम मंदिर ज्यांनी स्थापन केलेलं आहे त्या आत्माराम बुवांची ही समाधी. या आत्माराम बुवांना सुद्धा देह ठेवून 150 वर्ष पार झालेली आहेत आणि स्वामी महाराजांचा हा मठामध्ये आपण प्रवेश करतो आहोत. बाजूलाच आहे. येत्याच इथे आतमध्ये प्रवेश करता स्वामी महाराजांच्या पादुका आहेत, ज्याच्यावर डोकं ठेवून आपण सर्वांनी आतमध्ये प्रवेश करतो आपण, तशी प्रथा आहे. म्हणजे इथे नामस्मरण सप्त्याचे सगळे तयारी चाललेली आहे. गुरुजींची नुसतीच आत्ता नुकतीच पूजा आटपलेली आहे आणि त्यानुसार ते हार वगैरे घालणं हे गुरुजींचं काम सध्या चालू आहे. सभामंडपाच्या बाहेरच विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला, आणि तिथूनच प्रदक्षिणेला सुरुवात होते. आपण प्रदक्षिणा घालत असताना स्वामी महाराजांच्या अगदी बरोबर पाठीमागे शिवलिंग आणि नंदी आहे. इथे मात्र भक्तगणांना आतमध्ये प्रवेश आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला व्यवस्थितरित्या पूजा करता येते, जसं आता या माऊली पूजा करतात तिथे आतमध्ये. सोमवारचं इथे जरा थोडा जास्ती प्रमाणात माणसं आलेली असतात, भक्तमंडळी शिवलिंगावरती दूध वाहतात वगैरे, आणि इथून आपली प्रदक्षिणा पुन्हा सुरू होते. बाजूला हे राम मंदिराच्या पायऱ्या आहेत आणि इथून पुन्हा सुरुवात होते. आता पुन्हा आपण सभामंडपात येतोय स्वामी महाराजांच्या. हे बघा, इथे पुन्हा हे आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पा आहे तिथे, बरं का. आणि हे राम मंदिर आहे जिथे आपण आलेलो होतो, त्याच्या बाजूला एका खांबाच्या तिथे दुर्गामातेची स्थापना केलेली आहे. दुर्गामातेच्या वरती आता अलीकडे कोणीतरी स्वामी महाराजांचं सुंदर पेंटिंग करून इथे लावलेलं आहे. भक्तगण हो, स्वामी महाराजांच्या समोरच रामदास स्वामींची स्थापना आहे आणि एका बाजूला दत्तप्रभूंची स्थापना आहे.
आत्ता एक साधारण 15-20 वर्षापूर्वी एका स्वामी भक्तांनी स्वामी महाराजांची मूर्ती आणि वरती अशी ही फ्रेम केलेली आहे. हे ठाकूरदास बुवा आणि स्वामींची फोटो आहे. भक्तमंडळी, इतिहास गेले सुमारे 70 वर्ष स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नामस्मरण सप्ताह होतो. 24 तास अहोरात्र नामस्मरण इथे चालतं. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या अगदी बरोबर आदल्या रविवारी या सप्त्याला प्रारंभ होतो आणि त्याच्यानंतर पुण्यतिथीच्या नंतरच्या रविवारी या सप्त्याची समाप्ती होते. भक्तांनो, हा सोहळा कसा असेल काय हे आपण आज बघण्यासाठी इथे आलेलो आहोत. तर मग बघूया तर मग स्वामी समर्थ महाराजांच्या ठाकूरद्वार मठातील अखंड नामस्मरण सप्त्याचा प्रारंभ. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजपासून जे ठाकूरद्वारच्या मठामध्ये स्वामी नामाचं अखंड नामस्मरण चालू आहे, आपण इथे आलेलो या अगोदरचं आपण सगळं त्याचं सुरुवात वगैरे सगळी बघितलेली आहे. नामस्मरण सुरू होऊन एक साधारण 1 तास सुरू झालेलं आहे आणि हे नामस्मरण सतत म्हणजे अहोरात्र अखंड नामस्मरण ज्याला आपण बोलतो असा नामस्मरणाचा हा सप्ताह आहे 7 दिवसाचा. इथे आपल्याकडे कित्येक वर्षानुवर्षी येणारे काही भक्त मंडळी आहे, त्यांच्याशी आता बोलायचे आपल्याला. तुमचं नाव?
राजेश चव्हाण.
राजेश स्वामी. कुठं राहता तुम्ही?
इथे जावबावाडीमध्ये.
बरं, किती वर्षी येत आहे?
आता मी गेले 12 वर्ष येतो आहे.
12 वर्षापासून येत आहे. कसं वाटतं इथे आल्यावरती?
एकदम मस्त, उत्तम एकदम.
मग इथले अनुभव काय?
अनुभव म्हणजे गेले किती वर्ष आम्ही इथे नामस्मरण, अखंड नामस्मरण येतो आहे, पण गेले 2 वर्ष कोविडमुळे येऊ शकलो नाही. पण आता त्यामुळे एवढं आम्हाला असं बरं वाटतं ना की बाबा ते 2 वर्ष गेलं की एकदम म्हणजे नामस्मरण नाही, स्वामींची सेवा नाही, स्वामींची पूजा होत नव्हती व्यवस्थित, पण ते आता सगळं सगळं व्यवस्थित चालू झालं आहे. त्यामुळे हो हो, आनंद आहे.
पुन्हा सुरू झाल्याचा आनंद आहे. आपलं नाव सर?
माझं नाव रवींद्र पोद्दार. मी निकतवारी लेनमध्ये राहतो आहे. मी जवळजवळ 20 एक वर्ष इकडे येतो आहे. तसं बघितलं तर मी फार बालपणापासूनच इकडे येतो आहे, पण मी मूळचा धाबावाडीतला आहे. हां, माझा अनुभव म्हणजे ह्या 1870पासून कृष्णनाथ बुवा ठाकूरदास बुवानी ते मठ स्थापन केलं आहे.
आपले अनुभव इथले? हो, ते माहिती आहे, पण आज
तिथपासून अखंड नामस्मरण सप्ताह इथे चालू होतं आहे. माझा अनुभव इथला हा आहे, म्हणजे ही अनुभव बोलण्यापेक्षा ही मला आलेली प्रचिती आहे या मठाची, की मी प्रायव्हेट नोकरीमध्ये असताना पण लग्न झाल्यावर थोडे वर्षासाठी मी विरारला गेलो राहायला जागेच्या अभावी, पण स्वामींची जी काही थोडीफार मी वेडीवाकडी सेवा केली त्यामध्ये स्वामींनी मला परत स्वामींच्या मठासमोर आणून ठेवलेलं आहे. हीच मला आलेली स्वामींची प्रचिती आहे मठातली.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्तो, या मठाचे आज कित्येक वर्षापासूनचे जे इथे गुरुजी इथे पूजा सांभाळतात, या मठाची सेवा करतात. फक्त स्वामी महाराजांचीच नाही, त्या बाजूला असलेल्या राम मंदिराची सुद्धा सेवा करतात. ते आपले गोविंद बुवा मणेरीकर, ज्यांना आम्ही लहानपणापासून बघतोय, त्यांच्याशी आता भेट घेतोय. तुमचं नाव विचारणार नाही, तुम्हाला सगळेच गुरुजी म्हणतात इथे.
होय होय.
त्यांचं नाव तसं गोविंद बुवा मणेरकर आहे.
हां, गोविंद श्रीधर मणेरीकर.
गुरुजी मला सांगा, इथे तुम्ही कधी आलात सेवेला?
मी 25 एप्रिल 2000, 25 एप्रिल 1971 साली आलो आहे. सकाळी, हां, 7:30 वाजता इथं आलो आहे मी संध्याकाळी.
1971पासून तसं आता बघायचं तर 50 वर्ष तुम्ही पार केले या मठामध्ये, 52 वर्ष म्हणजे 50 वर्ष पार केलेले आहे.
52 हां, होय.
आता इतक्या वर्ष स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये तुमचं एक थोडक्यात या मठाबद्दल आणि तुमचं स्वामी सेवेबद्दल एक थोडासा एक अभिप्राय.
म्हणून मी आता जायचं म्हणतो आहे तरी स्वामी माझा नमस्कार स्वीकारत नाही आहेत. मी केला, मी निघतो म्हटलं इथून, स्वीकारत नाहीत.
त्या पण आतापर्यंतचे तुमचे अनुभव काय, तुम्हाला कसं वाटलं इथे?
चांगले आहेत, चांगले आहेत, अनुभव चांगले आहेत.
आवडलं सगळं? हां,
सर्व भक्तांना मनोरथ परिपूर्ण होत आहेत. भक्त माझ्यावर रागवतात, मी त्यांच्यावर रागवतो आणि त्या प्रेमाचा राग असतो निघून जातो.
ते प्रेमाचे संबंध आहेत
त्याप्रमाणे सगळं होतं आहे. एकदा माझ्यावर प्रहार केला एकाने, शाब्दिक प्रसादावरून इथं भांडणं व्हायची, प्रसाद मिळत नाही, प्रसाद पोचला जातो.
ना.
पण त्या वादामध्ये माझ्यावर जो शाब्दिक प्रहार झाला, मी स्वामींचा पादुका साफ करत बसलो होतो संध्याकाळी सगळं रात्री 11 वाजता. आणि तो प्रहार झाल्यानंतर मला राग आला नाही त्या माणसाचा, पण वाईट वाटलं. वाईट वाटणं वेगळं आणि राग येणं वेगळं. राग हा मनात कायमचा राहतो, त्याच्याबद्दल मला राग आला नाही, पण वाईट वाटलं. सगळ्यांच्या समोर माझ्यावर प्रहार केला.
हो हो,
हां, आणि ते दोन जे अश्रू पडले ते स्वामींच्या पादुकावर पडले. आणि स्वामींना मी सांगितलं की ह्याला आता तुम्ही बघायचं, मी नाही बघणार. त्याप्रमाणे स्वामींनी त्या अश्रूंची फुलं केली. ती आज 52व्या वर्षी, आणि हा प्रसंग घडलेला आहे 15 ऑगस्ट 1980 साली.
बरं.
80 साली घडलेला आहे. त्यावेळेला माझ्यावर काही भक्त एवढ्या लहान वयात ह्याला पुजारी म्हणून नेमला कसा प्रश्न आहे, याच्यावर सगळ्यांची धुसफूस चालू होती. पण त्यांच्या कृपेने आज 52 वर्ष माझी इथं खर्ची पडली. त्याच्यात चांगले अनुभव आले आहेत, वाईटही अनुभव आलेले आहेत. त्या सगळ्यांना सामोरं जाऊन आज इथपर्यंत मी आलो आहे. मी गोव्यावरून येताना मला ज्याने आणला बाकरे गुरुजी इथले पूर्वीचे पुजारी, त्यामुळे ट्रस्टचा आमचा काहीच संबंध नव्हता त्यावेळेला. आम्ही जरी असले तरी चरले भोपल्या तुणूक तुणूक म्हणतात, त्याप्रमाणे मी स्वामीकडे रामाकडे, रामाकडे स्वामीकडे, त्यांच्याकडून काही शिक्षण मला मिळालं. माझं काही शिक्षण घरी झालं, काही शिक्षण इथं झालं याज्ञिकीचं.
आणि त्याने सांगितलेलं की पगार मिळणार नाही, हालेल कोण जागेवरचा, पगार देणार नाही म्हटल्यानंतर, कारण त्यांनाच पगार तुटपुंजा मिळत होता, त्याच्यातून त्यांनी हा सगळा हे सांभाळायचा. त्यामुळे चालता बोलता सगळे होते. पणशीकर घराणं इथं राहिलेलं होतं.
हो हो,
प्रभाकर पणशीकर हा तो मी नव्हेच हा, त्यांची काही फॅमिली इथं बाकऱ्यांना
आबा पणशीकर वगैरे.
मदत करण्याकरता थांबली आणि त्यांनीही ते सांभाळलं, कारण ते एकटेच होते. मंडळींची साथ त्यांना नव्हती. मंडळी त्यांची जरा म्हणजे काय आघातामुळे डोक्यावर परिणाम झाल्याकारणाने ती घरातच बसून असायची, त्यामुळे सगळं दुसऱ्याच्या हातून पाणी प्यायचं. त्यामुळे त्यांनी मला
बरं, आता या 52 वर्षाचं एकूण सार म्हणून एक दोन शब्दात काय म्हणाल?
चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, उत्तम आहे.
उत्तम आहे.
आज मला सुस्थितीत ठेवलेलं आहे.
स्वामींची सेवा एवढे 52 वर्ष केली ती कुठेतरी फलद्रूप झाली नक्की.
फळ झाली नक्की नक्की.
श्री स्वामी समर्थ तुमच्या पुढील वाटचालीकरिता सुद्धा स्वामीराज माऊली या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं नाव?
विकास तेंडुलकर.
आपण किती वर्ष येता इथे?
तरी 20-22 वर्ष झाली.
20-22 वर्षापासून येता.
हो.
दरवर्षी अखंड नामस्मरण.
हो.
बरं, इथं काहीतरी असं पहारायला आपले नावं नोंदवावी लागतं असं मी ऐकलं आता, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव नोंदवलं आहे का?
हो, 11 ते 12 माझा पहारा असतो.
रात्री 11 ते दुपारी 11 ते 12.
नाही, दुपारी. 12.
इथे असं म्हणजे प्रत्येक वेळेला प्रत्येक फेरा कसा असतो? एक एक तासाचा असतो का?
एक एक तास, 11 ते 12.
बरं, एवढे वर्ष तुम्ही येताय, तुम्हाला इथे आल्यावर कसं वाटतं?
खूप प्रसन्न वाटतं आणि चॅनलाइज होतं एकदम, एनर्जेटिक वाटतं.
चालेल. आता थोड्या वेळापूर्वी मला सांगत होता तुम्ही काय, तुमचा मुलगा कुठे असतो?
अमेरिकेला.
अच्छा, मग अमेरिकेला ही लिंक आहे ती जाणार आहे.
लिंक मी पाठवले, तो मला विचारत होता की इकडचे आपल्या सप्ताहाचं काय लिंक आहे का, तर मी ती लिंक पाठवले मुलांना.
हां, तो पण दरवर्षी येतो.
नाही, मुलगा हां, आधी यायचा आमच्याबरोबर.
यायचा आधी यायचा.
आता मुलगा आणि मुलगी दोघंही अमेरिकेला आहेत, तर त्यांना सगळ्यांना लिंक पाठवले, म्हणजे ते तिकडून पण बघू शकतात.
बरोबर बरोबर.
शेवटी स्वामींचं दर्शन.
बरं, तुमचं काय थोडक्यात असं वैयक्तिक इथे आल्यामुळे काही अनुभव वगैरे सांगता येईल का? म्हणजे असं कुठचं तरी एखादं तुमचं आल्यावरती असं काही घडलं?
तसे भरपूर अनुभव आहेत.
भरपूर आहे सांगण्यासारखं, म्हणजे आज खूप सांगण्यासारखं आहे.
हो हो, सांगता येतील, पण आता बरं वाटतं.
पण बरं वाटतं इथे आल्यावरती आनंद वाटतो स्वामींच्या नामस्मरण.
हो, खूप आनंद होतो आणि एक मनाला एक प्रसन्नता मिळते.
आणि या सप्ताहाच्या सोडून असं एरवी तू वर्षभरात येताच तुम्ही?
हो, मी दररोज येतो सकाळी, पाया पडून जायचं आपलं.
बरं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी महाराजांनी आणखीन एका ठिकाणी पादुका दिलेल्या आहे, तुम्हाला माहिती असेल तर मुंबईमध्ये तो मठ आहे, महालक्ष्मीचा मठ ज्याला आपण म्हणतो. त्या महालक्ष्मीच्या मठावरती सुद्धा आपण आता लवकरच एक एपिसोड करणार आहे. पण तत्पूर्वी या सप्त्याला एक गृहस्थ असे आले की त्यांची तिथे सदोदित सेवा चाललेली असते. तिथले ते पुजारी म्हणायला हरकत नाही. त्यांचं नाव कल्पेश राव. नमस्कार कल्पेश दादा.
इथे तुम्ही नेहमी येता का?
हो.
किती वर्ष झाले येऊन?
इकडे जवळजवळ 15 एक वर्ष झाली.
रोज येता?
हो.
रोज येता.
सकाळी किंवा संध्याकाळी.
अच्छा, मग सप्त्याला उभे राहता का असे नुसते येऊन?
हो, सप्त्याला आता ह्यावेळी आहे.
अच्छा, किती वर्ष झाले तुम्हाला येऊन?
3 वर्ष सप्त्याला.
अच्छा, 3 वर्ष म्हणून सतत येता. बरं वाटतं तुम्हाला?
हो हो.
बरं, इथे आल्याचा काय अनुभव?
हो, बरेच अनुभव आहे.
हां, त्यातला एक थोडक्यात.
माझ्या एकाकडनं पैसे यायचे होते अडकलेले, ते आले इकडे आल्यानंतर.
अच्छा, इथे आल्यानंतर आले.
हो, मोठी अमाऊंट होती.
त्याच्या आधी किती वर्ष अडकलेले?
2 वर्ष अडकले.
म्हणजे महाराज तुम्हाला सांभाळतात.
हो, प्रचिती देतात. Yes, always.
बाबा तुमच्याकडे नेहमी, आत्ता मी तुमच्याबद्दल याची ओळख करून दिली. तुमची सेवा कुठे असते?
महालक्ष्मी मठामध्ये.
बालोत्सवच्या मठामध्ये तुम्ही सेवा करता.
हो, तिकडे महाराजांनी आत्मलिंग पादुका दिलेत.
हो हो, माहिती आहे मला. त्याच्या विनायक आगासकर, विनायक वासुदेव आगासकर म्हणून ग्रस्त होते.
येस. विनायक वासुदेव आगासकर.
स्वामी महाराजांकडे नेहमी यायचे आणि त्यांना स्वामी महाराजांनी ज्या पादुका दिलेल्या आहेत, अगदी खाजगी मठ आहे छोटासा, त्या मठाकडे आपण आता लवकरच येणार आहोत. तिथली पण एक याची संबंध एपिसोड आपण करणार आहोत. पण तत्पुरती आपल्याला कल्पेश दादा भेटलेले आहेत, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना श्री स्वामी समर्थ म्हणतो. श्री स्वामी समर्थ. भक्तगणोत्तर हा असा होतो ह्या उत्सवाचा, ह्या नामस्मरण सोहळ्याचा प्रारंभ. हा सोहळा, हा नामस्मरण सप्ताह, अखंड नामस्मरण सप्ताह येत्या रविवारपर्यंत म्हणजे 1 मेपर्यंत चालू राहणार आहे. 1 मेला सकाळी याची समाप्ती होणार आहे आणि हा समाप्तीचा सोहळासुद्धा खूप बघण्यासारखा आहे. त्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे येत्या गुरुवारी 28 तारखेला. ह्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये हा पुण्यतिथी सोहळासुद्धा कसा साजरा होतो हे सुद्धा आपण बघण्याला इथे येणार आहोत. तर ह्या दोन्ही सोहळ्याला आपण इथे उपस्थित राहणार आहोत, दोन वेगवेगळे एपिसोड घेऊन. तर ते निश्चित बघायला विसरू नका, खूप छान एपिसोड असणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे पसायदान मागून मी तुमचा निरोप घेतो. श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा, तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.